सण उत्सवामध्ये ध्वनी प्रदूषण कमी असावे, लोकवाद्य वाजवून परंपरा जोपासावी, जिल्हाधिकारी व दंडाधिकारी. सण उत्सवाच्या माध्यमातून मतदारांमध्ये जागृती करण्याचे आवाहन. या आठवड्यापासून सण उत्सवाला सुरुवात झाली आहे. गुढीपाडवा, रमजान ईद, महात्मा ज्योतिबा फुले जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती असे सर्व धर्मीय सण उत्साहात जिल्ह्यात साजरे होणार आहेत. या सण उत्सवात महापुरुषांचा संदेश तसेच शांतीचा संदेश लोकांपर्यंत पोहोचावा वा नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी घेऊन ध्वनी प्रदूषण कमी असावे, त्याऐवजी लोकवाद्य वाजवून आपली लोकपरंपरा जोपासावी असे आवाहन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी आज झालेल्या सर्वधर्मीय शांतता बैठकीत सांगितले आहे. यासह सध्या लोकसभा निवडणुकीचा महोत्सव सुरू असून 39 बीड मतदारसंघात 13 मेला निवडणुका होणार आहेत. साजर करणाऱ्या सण उत्सवात मतदार जागृती कार्यक्रम ही करावा असेही आवाहन आज जिल्हाधिकारी यांनी यावेळी केले आहे.